हॅलो हाय एव्हरीवन, स्पर्श आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. सो मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. भरपूर दिवसानंतर व्हिडिओ शूट करत आहे आणि खूप दिवसही झाले की मी लॉंग व्हिडिओ काही अपलोडसुद्धा केलेला नाही आहे. त्याचे कारण आहे जे तुम्ही इथे बघितलं असेल की खूप स्पेस होती, म्हणजे जसं की बाल्कनीसारखंच होतं एकदम. तर मी म्हटलं की आता आमच्याकडे ना वरती दोनच Room आहेत, तर कोणी पाहुणे वगैरे आलेत किंवा म्हणजे कोणीही घरी आलं ना तर खूप जास्त असं म्हणजे कंजस्टेड होत होतं. आणि आता परत डुबूसुद्धा मोठा होत चाललेला आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा म्हटलं की एक म्हणजे प्रायव्हसी हवी असते प्रत्येकालाच, डुबूला अभ्यासासाठी एक मोकळी जागासुद्धा हवी असते. तर मी म्हटलं की चला का नाही, इथे जागा तर आहेच एक मोकळी, म्हणजे हॉल बनवू शकतोच. तर त्याच्यामुळे मग डिसाईड केलं होतं वेळेवरतीच की नाही आता इथे डिसाईड कराय म्हणजे विचार करायचं की इथे आपण हॉल बनवून घेऊया, कारण कोणीही आलं ना तर खूप जास्त असं कंजस्टेड होऊन जातो आणि त्रास पण होतो <laughs> त्याच्यामुळे. म्हणजे पाहुणे येतात त्याचा त्रास नाही, पण मग ते कसं एकाच रूममध्ये सगळं काही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात आपल्या एका गृहिणीलाच. तर मी म्हटलं इथे हॉल करूनच घेऊया. सो त्याचाच काम सुरू होता, तर त्यामुळे मला टाईमच भेटत नव्हता व्हिडिओ एडिटिंगला आणि अपलोडिंगला. आणि त्यानंतर <laughs> तुमच्यासोबत मी ज्या काही गोष्टी Share करायच्या ठरवलेल्या होत्या त्यासुद्धा Share करू शकत नव्हते. आणि मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की म्हणजे वरती ना आपण हे करूया म्हणून ते ग्रीनरी वगैरे लावेन असं वगैरे आणि समोर गार्डन वगैरे करेल असा मी विचार केलेला होता. पण मी म्हटलं की समोर परत जागा आहेच तर तिथे आपण गार्डन करू शकतो, पण आता आपल्याला गरजेचं आहे ते म्हणजे इथे हॉल बनवणं. सो इथे हॉलचं काम सुरू होतं, हे बघू शकता तुम्ही, काम सुरूच आहे. आणि आता इकडे भरपूर असा पाऊस सुरू आहे, कंटिन्यू चार दिवस झाले की पाऊस सुरू आहे. आता काहीतरी सहा तारखेपासून कंटिन्यू असा पाऊस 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 पाऊसच येत आहे. तर आता काम सध्या थांबलेलं आहे आणि इथपर्यंत अशा भिंती उभ्या केलेल्या आहेत. थांबा तुम्हाला दाखवते मी. हे सगळं म्हणजे मोकळी मोकळी जागा होती, इथून पण पॅक करून घेतलेलं, एक अशी दिवाल टाकून घेतली. आणि इथे ना अशा पायऱ्या होत्या, तर त्यासुद्धा इथून ना पूर्ण पॅक केलं, म्हणजे एक अशी Room झाली जेणेकरून आम्ही इथे टी व्ही वगैरे लावू शकतो नंतर, म्हणजे छान डेकोरेट वगैरे करून. आणि इथून वरून जाणाऱ्या म्हणजे आतून पायऱ्या टाकलेल्या आहेत, इथून सुद्धा पायऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारचं केलेलं आहे आम्ही. इथे आईने जो वाल लावून दिलेला होता तो आता मी इथे लावलेला आहे सध्यासाठी. अजून आमच्या घराचं पूर्ण काम झालेलाच नाही, म्हणजे ह्या हॉलचं काम झालेला नाही आहे, सारखं पाऊस येतोय त्याच्यामुळे आता इथे पा म्हणजे कपडे वाळवण्यासाठी जागाच नव्हती, म्हणून इथे आता मी तार वगैरे बांधून घेतले आणि वरून असा छान शेड टाकलेला आहे, बघू शकता.
आणि इथे डोअर ठेवणार आहोत आम्ही, डोअर राहणार आहे आमचा. पहिले तर स्लायडिंगचा विचार केलेला होता, पण मग कार्तिक म्हणाले की इथपासून तर तिथपर्यंत म्हणजे भार सोसणार नाही आणि ते लवकरच स्लायडिंग म्हणजे खराब होणार, ते अनसक्सेसफुल <laughs> राहणार आहे, सक्सेसफुल नाही होणार आहे त्या गोष्टी. त्याच्यासाठी मग आता इथपर्यंत आम्ही काचेचंच ठेवणार आहे, काचच लावणार आहे इथून. आणि वरून एक मोठी अशी विंडो राहणार आहे, मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि इथे छान असा काचेचाच म्हणजे जो डोअर राहतो ना तर तो <clears throat> ट्रान्सपरंटवाला, तर तोच लावणार आहोत. आणि मग मी आता कुंड्या इथे लावलेल्या आहेत माझ्या, इथे माझी तुळस ठेवलेली आहे आणि इथे माझ्या अशा छान कुंड्या ठेवलेल्या आहेत. आणि मग इथून आता प्लास्टर केलेलाच आहे, तर इथून मी आता छान गार्डनिंग करेल. तर अशा प्रकारचं आमच्या घराचं काम सुरू होता, त्याच्यामुळे छोटं का होईना पण घराचं काम म्हटलं तर कामच असतो. आणि किती एकतर पाऊस सुरू आहे, मी माझ्या व्हिडिओजला स्टॉप दिलेलं होतं. मी छोटंसं का होईना स्वतःच्या भरोशावरती स्वतःच्या हिमतीवरती हॉल उभं केलेलं आहे. नंतर जाऊन आम्ही <laughs> जेव्हा आमचं बजेट येईल तेव्हा आम्ही स्लॅब टाकूच वरती, पण आता सध्या तेवढा बजेट नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं की चला हॉल करूनच घेऊया, वरून आपण शेडच टाकूया म्हटलं. म्हणजे हे माझंच डोकं होतं, मीच कार्तिकला कन्व्हिन्स केलं की आपल्याला एक हॉलची गरज आहे म्हणजे आहेच म्हटलं, कारण एका रूममध्ये खूप कंजस्टेड होऊन राहिलेला आहे. आणि तिकडे किचन आहे, खाली माझी नणद राहते. सो अशा प्रकारे <laughs> केलं उभं आता. आणि खाली आम्ही हे कार्पेट लावणार आहोत. आणि त्याच्यानंतर वरती आता जो म्हणजे शेड आहे, तर आम्ही म्हटलं की आता इथे आपण पी ओ सी करूया, तर त्याच्यासाठी पण त्यांनी खर्च खूप जास्त असं सांगितलेलं आहे, पण करणार आहोत आम्ही. आता सध्या पाऊस पाऊस कंटिन्यू असा पाऊस येतोय, येते सहा तारखेपासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे आमच्याकडे. आता चौथा दिवस आहे आजचा आणि कामसुद्धा मग बंदच आहे. तर आता पाऊस बंद झाल्यानंतर स्टॉप झाला की मग आम्ही कामाला स्टार्ट करणार आहोत परत. तर कसं वाटलं आमचं छोटंसं हे हॉल? <laughs> आता सगळं पसारा पसारा वाटत आहे इकडे. जेव्हा छान बनेल तेव्हा मी तुमच्यासोबत. तर ही माझी छोटीशी गुड न्यूज, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की काय हे एकदम म्हणजे एवढं तर काही स्पेशल नाही, पण माझ्यासाठी आणि कार्तिकसाठी खूप जास्तच स्पेशल आहे. कारण तुम्हाला सम म्हणजे माझ्या मनातलं काय आहे ते समजत असेल की स्वतःच्या हिमतीवरती ही छोटीशी का गोष्ट करे करतो ना, तर तेव्हा ती किती मोठी खुशी असते हे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. सो चला थांबा, जास्तच इमोशनल झाली. सो जेव्हा आम्ही ह्या हॉलला छान असं रिनोव्हेट करू ना तेव्हा हे बघण्यासारखंच राहणं खूप छान वाटेल. आणि आपण क म्हणजे मी नेहमीच म्हणते की स्वतःच्या हिमतीवरती आपण कुठलीही गोष्ट करतो तर ते एक म्हणजे खूप असा प्रचंड आनंद देणारीच असते. तर यामुळेच मी बिझी होती आणि व्हिडिओ अपलोड करत नव्हती आणि म्हणजे टाईमच भे मिळत नव्हता. एक ते डुगूलासुद्धा बघावं लागत होतं आणि घरी जे काम करणारे काकाजी वगैरे होते तर त्यांना चहा पाणी वगैरे नाश्ता हे बनवण्यात मग बी आपला पूर्ण दिवस जातो. त्याच्यानंतर माझी बहीण वगैरे आलेली होती कल्याणी, म्हणजे कोणी ना कोणी येणं जाणं सुरूच राहते. सो मग ते आपण तेवढं पुरेसा जो टाईम असतो व्हिडिओला देण्यासाठी तर तो आपल्याला टाईमच भेटत नाही. म्हटलं जाऊ द्या, जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा तुमच्यासोबत ही गुड न्यूज Share करेलच. सो चला आता मी इथेच माझ्या व्हिडिओचं स्टॉप करते आणि जे माझे पुराणे व्हिडिओज होते ना तर तेच तुमच्यासोबत आता Share करण्याचा म्हणजे प्रयत्न करते, कारण मागे पण तशीच म्हटलं होतं तुम्हाला की मी आता कंटिन्यू व्हिडिओज अपलोड करेल म्हणून, पण काही नाही काही कामा येतोच आणि मग ते म्हणजे म्हणजे स्टॉपच होऊन जातो ते व्हिडिओ अपलोड करण्याचा. तरीसुद्धा मी प्रयत्न करेल व्हिडिओ माझे जे ओल्ड व्हिडिओज आहेत एका महिन्यापूर्वीचे ते तुमच्यासोबत Share करण्याचं. माझ्या व्हिडिओजला छान असं भरभरून प्रेम द्या, लवकर आपले एक हजार सबस्क्रायबर होणार. काही नाही काही अडथळ्यामुळे आपण कंटिन्यू व्हिडिओज अपलोड करू शकत नाही, त्याच्यामुळे ते व्ह्यूज पण घसरत आहेत. I know मला त्या सगळ्या गोष्टी समजतात, पण आपला घरचंही काम महत्त्वाचंच आहे. मग नंतर काय व्हिडिओ अपलोड करणं राहणारच आहे, पण सध्या महत्त्वाचं म्हणजे माझ्यासाठी माझं हे हॉल <laughs> करणं महत्त्वाचं आहे. आणि नंतर कसं मग आपण जेव्हा जॉबला वगैरे जातो तर तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये एकजण पाहिजेच असते. जेव्हा कार्तिकही ड्युटीला जाणार आणि मी सुद्धा ड्युटीला जाणार, मग घराकडे कोण लक्ष देणार, म्हणून आम्ही हा आत्ताच काम काढलेला आहे. मी म्हटलं कार्तिकला की आत्ता मी सध्या घरी आहे तर आपण हे काम काढूनच घेऊया. आणि तुम्हाला माहिती आहे घराचं काम किती, मग हे इथं असं करायचं, मग तिथे तसं करायचं, मग तिथे तसं करायचं, मग ते एक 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 गोष्ट वाढतच असते. तरी पण आम्हाला ह्या <laughs> छोटूशा हॉलसाठी सुद्धा, म्हणजे छोटंसं नाही म्हणणार, माझ्यासाठी खूप मोठं आहे, कार्तिकसाठी खूप मोठा आहे. तर ह्या हॉलला पण मी बजेट नंतर तुमच्यासोबत Share करेलच की आम्हाला किती खर्च आलेला आहे. तर अजून पूर्णपणे काम नाही झालेलं आहे, तरी एवढ्याशा गोष्टीसाठी तरी पण <laughs> लागलेलाच आहे खर्च, कारण टीनंसुद्धा खूप म्हणजे एक्सपेन्सिव्हच आणलेले आहे. जे शेड जो टाकतो तो तो एकच टीन काहीतरी बावीसशेचा झालेला आहे. तर म्हणजे जेणेकरून की हा काही दिवस काळापर्यंत टिकलेला पाहिजे याच्यासाठीच त्यांनी एक्सपेन्सिव्ह टीन आणलेले आहेत. तर खर्च तर आम्हाला आलेलाच आहे. आम्हाला एकदा तर असं वाटलं होतं की म्हणजे स्लॅब टाकलेलं असतं ना तर ते बरं झालं असतं असं वाटत होतं, पण मी म्हटलं जाऊ द्या, तेवढ्या खर्चात आपलं पूर्ण म्हणजे स्लॅब टाकायलाही पन्नास साठ हजार तरी लागले असते, ओन्ली स्लॅबच झालेला असता. आणि मग तेवढ्या खर्चामध्ये म्हणजे थोडे अजून पैसे वीस चाळीस हजार रुपये पुरवून आपला एक हॉल तर बनत आहे ना म्हटलं. म्हणजे कार्तिकला मी असंच असं म्हणत होते, ते म्हणत होते मला की एवढ्या खर्चामध्ये तरी आपलं म्हणजे छान स्लॅब झाला असता, पण ते फक्त स्लॅब झाला असता, पूर्ण अशा भिंती वगैरे उभ्या नसत्या झाल्या.
बरोबर की नाही? पूर्ण आम्ही पॅक नसतंच केलं. तर जाऊ द्या, <laughs> एवढ्या खर्चात एक Room तरी म्हणजे हॉल बनत आहे, हेच खूप महत्त्वाचं आहे म्हटलं. सध्या विचारच नाही करायचा त्या सगळ्या गोष्टीचा. आणि घराचं काम काढलं तर काही नाही काही इथे हे करायचं तिथे ते करायचं आणि मग ते थोडंसं जास्त जास्त बजेट वाढतच जातं. पण म्हणजे मला आनंद याचा होत आहे की हे आम्ही दोघंजणं आमच्या स्वतःच्या भरोश्यावरती करत आहोत, याचा आनंद होत आहे. बाकी काही नाही. कोणी आमचं गॉडफादर पडले बसलेला नाही आहे इथे की आम्हाला पुरवेल ह्या सगळ्या गोष्टीसाठी. सो ह्या गोष्टीचा आनंद होतो की स्वतःच्या भरोश्यावरती का होईना की एक आम्ही करत आहोत, याचा खूप जास्त आनंद होत आहे. परत एक गोष्ट सांगते, मी आता कोणते सिरियल बघते तर मला ना ही सिरियल खूप जास्त अशी आवडते. ही बघा, गेस करा ही कोणती सिरियल असेल तर पासून स्टार्ट केलेलं आहे. मला ही सिरियल खूप जास्त आवडते. मी आधी आधी खूप बघायची. मस्त अशी माझी सिरियल एन्जॉय करते. परत काम सुरू आहे, तिकडे लक्ष असतं आणि मुलाला सांभाळण्यामध्ये माझा पूर्ण दिवस जातो. सो सध्या असा माझा शेड्यूल आहे. आणि मग वेळ भेटला की मग मी <laughs> आपलं पुस्तक वाचत नॉर्सेट नाईनची तयारी करत आहे, पण पुरेसा मला टाईम भेटतच नाही आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे तरी टाईम घाल म्हणजे टाईम काढण्याचा प्रयत्न करते. जर नॉर्सेट नाईनमध्ये लागली तर खूप लकीली <laughs> एकदम बिनधास्त लाईफ राहणार आहे, मस्त अशी एन्जॉयफुल. बघू आपण आता. मी ट्राय तर करत आहे, वेळात वेळ का काढून मी म्हणजे कॉम्पिटेटिव्हची सुद्धा तयारी करत आहे. बघू माझा लक. हे व्हिडिओ मी याच्यासाठी शूट करून ठेवत आहे की समोर जाऊन आमच्या हे लक्षात राहणार, लक्षात येते की म्हणजे एक स्पेस होती, एक म्हणजे रिकामी जागा होती, मोकळी जागा होती, तर त्याचा आपण अशा प्रकारे रिनोव्हेट केलं आणि समोर जाऊन सुद्धा आपले चांगले दिवस येणार आहेतच, हे स्वतःवरती विश्वास आहे. चांगले दिवस येणार हे आपल्यावरती डिपेंड करते की कसे दिवस यायचे आणि नाही यायचे आणि किती मेहनत करायची आहे, तर हे आपल्यावरती डिपेंड करते. आणि समोरसुद्धा आमचे दोघांचे चांगले दिवस येणार. सो माझ्या व्हिडिओजला छान असं भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओ आवडल्यास Like Share Subscribe करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर प्लीज नक्की Subscribe करा आणि लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर होऊ द्या. आणि मी किती खुश आहे माझ्या चेहऱ्यावरून आणि माझ्या बोलण्यावरून तुम्हाला समजतच असेल. सो चलो बाय, टेक केअर.